नाही नवऱ्याला.
माझ्या नवऱ्याला तर नुसता शेवगाच लागतो काढायला. इथं मला आहे ना केवढं ऊन लागतंय एकतर, कसा काढू आता शेवगा? एक तर यांना गाव हिंडायला पाहिजे, कोणी नाही पण आहे. आले काय आवाज तर येतोय त्यांचा. ओ भाऊजी, काय करताय इकडं?
हा इकडं वय गेलो होतो जरा इकडं येरीक लक्ष द्यायला.
हा
बाकी काय म्हणताय?
काय नाही हो, बरं चालेल तुम्ही आले बरं का.
हा
तेवढं ना तो वरच्या झाडाचा शेवगा काढून देता का?
वरच्या झाडाचा
हा अहो हे लय बारके बारके शेंगा ठेवा
हे असं आहे तुमचं नेमकं वर लक्ष असतंय बघ.
हो.
अहो मग खालचा शेवगा बघा ना,
हा हा, मग आता ते त्याला पाणी आम्ही टाकतोय ना, ते वाढल ना आता.
खालचा शेवगा किती निभार झालाय. हा हे झाडाचा.
काय? हा द्या ना तेवढा काढून, हात नाही पुरत माझा.
हा? आणि शेवगा कोणाला आवडतो बा?
आमच्या यांना तुम्हाला काय सांगू, त्यांना ना नुसता शेवगा कांदा शेवगा कांदा नुसता वैताग देऊन सोडला त्यांनी.
हा
दुसरी भाजी नकोच म्हणतात.
हायला वहिनी बा, मग तुमची मजाच आहे बा.
माझी कशाची मजा?
मग रातभर नुसतं उलट्या पालट्याच, आपल्या उलट्या होत असं ना सारखं एकच एक खाऊन.
काय? हा हा हा
मला तर लय मळमळत बा एकच कालवण खायचं म्हणल्यावर. मग
काय माहिती यांना कसं जाते, मी त्यांनाच खायला घालते, मरू दे, आमचं आम्ही दुसऱ्या भाज्या करू खातो.
नाही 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 काही म्हणा, पण लगीन झालं तेव्हा बऱ्या होत्या. लग्नानंतर तुम्ही ना लईच बारीक झाल्या बा. हा मला दिसत आहे तुम्ही डोळ्याने, मग लई बारीक झाल्या.
कोण म्हणतं असं? हा होय.
आणि कसं आहे तुम्ही ना आमच्याकडे लक्ष देत नाही हो. हा
आता तुमच्याकडे काय लक्ष देऊ, मरणाची काम असतात मला.
हे असे मरणाचे काम आहे, नुसतं नवऱ्याकडे बघून फायदा नाही.
हम्म.
अहो, जरा आमच्याकडे लक्ष द्या.
काय?
हा मग जरा हा जरा आमच्याकडे बघितल्याशिवाय आहे का काय ग?
हा
हा? तुम्ही ना चुकीच्या घरात लग्न केलं बरं का.
का बरं असं बोलताय?
का मी अख्खं गाव म्हणते तुम्ही चुकीच्या घरात लग्न केलं. जर बाबा योग्य घरात लग्न झालं असतं ना, तुम्ही सर मायाभर लग्न केलं असतं का?
आता
रातभर ना तुम्हाला बाकीचं कोणतंच काम नसतं लावलं, फक्त हलवायचं काम.
काय?
आपलं मसाल्याचं नाही का उद्योग, लघु उद्योग, लघु उद्योग आहे ना मसाल्याचा.
हा म्हणजे जरा असं नीट बोलत जा ना. हा
मग ते दांडकं वर खाली वर खाली वर खाली कुटायचा.
हा हम्म. पण तुम्ही का नाही आले मागणी घालायला माझ्या आई बापाकडं?
आलो होतो.
मला वाटलंच नव्हतं तुमचे गाव एवढं चालू असेल. या गावात लग्न केलं आणि फसले.
हा तसंच असते. आता करू केल्यानंतर आपण फसल्यासारखंच वाटत, आणि जोवर करीत नाही तोवर करू वाटत.
काय?
लग्न लग्न करू वाटत ना.
हा बरं देता का तेवढं शेवगा काढून? लईच बोलता बाबा तुम्ही भाऊजी, एक तर मरणाचं ऊन लागत आहे.
शेवगा देतो ना, शेवगा देतो, पण जरा आमच्याकडे लक्ष टाका जरा.
तुमच्याकडे काय लक्ष टाकू, तुमच्याकडेच लक्ष आहे माझं. आता तुम्ही दिसले ना मला.
आहे ना, आहे ना, मग जरा थोडं जवळ घ्यावा, गप्पा हाणावा.
काय मारू ना नंतर गप्पा आपण आहो.
हा
काढा ना तेवढा शेवगा, द्या मला काढून.
बरं वहिनी, मला दूध प्यायचं होतं.
हं. काय?
तिथं दूध आहे ना, दूध दूध आणून ठेवलेलं आहे म्या. आता दुपार झाली ना,
हा तुम्ही मला का सांगताय ते?
मग ती दुपार जेवणाचा टाइम झाला ना माया, त्याच्यामुळं.
हा बरं ऐका ना, तुम्ही भाऊजी आहेत ना माझे.
बरं चला ना, दोन घास खाऊ आणि मग तुम्हाला देतो काढून मी.
अहो नको ना, उशीर होतोय.
चला ना दोन घास फक्त.
बरं चल.
हा हा चला ना दोन घास, एक गोट फक्त दुधाचा.
काय? हा
चला ना.
आयो. हा, बसा बसा बा. हा आता चोको चोकोच खातो बा.
काय?
पटपटा खातो.
हा अहो तुम्ही इथे येता होय जेवायला?
हा.
इथं तर तुमची भाकर दिसाना, दूध दिसाना.
वहिनी, भाकर म्हणजे तुम्हाला अजून कळलं नाही बाई.
हा. आता मला भाकरीसारखी भाकर असते, मला काय कळायचंय?
अहो माझ्यासाठी भाकर म्हणजे तुमचं व्हट हो.
काय?
हा.
काही काय बोलताय भाऊजी?
भाकर म्हणजे व्हटच तुमचं.
आणि दूध म्हणजे?
म्हणजे
हो काही नका बोलू.
हे असे बोलून बी द्यायना आणि काही नका बोलू.
तुम्ही काय बोलणार ते मला कळलं ना.
हा ना, कळलं ना? अहो, हुशार आहे मग तुम्ही बी ना. हा बरं मग गोडभर प्यावं म्हणतोय.
ओ काही नका बोलू, मला इथं शेंगा न्यायच्यात, मी त्याच्यासाठी तुम्हाला आले. मला नाही वाटलं, मला असं वाटलं होतं माझं नवरच चावट आहे काय नो, पण तुमचं अख्खं गावच चावट आहे आणि त्याच्यात तुम्ही बी.
हा. बरं. काय वागला तुम्ही, तुम्हाला खोटं वाटत असेल. अहो आमच्या एका झाडाचेच ह्या सगळ्या फांद्या आहेत. एका माणसापासून अख्खी वाडी तयार झाली आमची.
हा पण त्यांच्यात तुम्ही बी, मला असं वाटलंच नव्हतं कधी.
आणि मग आता चालायचं, आता होत असते. हा, बरं जाऊ द्या, जेवढं नवऱ्याला देता का ना तुम्ही शेवगा, तसं आम्हाला बी द्या की जरा.
काय? तुम्हाला शेवगा द्यायची काय गरज आहे?
म्हणजे
तुमचं एवढं मोठं रान आहे की.
म्हणजे शेवग्याची जरा भाजी द्या जरा, आम्हाला पण बघू द्या तुमच्या हाताला किती चव आहे काय आहे.
हम्म
हा बरं ते आता द्या सान जरा.
हम्म भाऊजी लांब हात लांब करा, आधी सांगते, अजिबात चिकटायचं नाही.
आड आड बाजूला आलोय आपण.
हा आडबाजू आलोय मी, काय माझी काय इज्जत काय सगळ्या गावाला वाटायला ठेवली नाही.
अहो सगळ्या गावाला नाही, मला तर वाटा, मला तर वाटा ना तुमची.
हात सोडा. अहो हात सोडा की.
हात सोडून काय करू वहिनी, तुम्हाला अशी मजा नको का हो? आयुष्यात काय मजा बिजा आहे का नाही?
नाही माझ्या आयुष्यात काय मजा बिजा नाही, मला काही मजा बिजा सजा बिजा करायची नाही.
नाही.
तुम्ही इथं नाही का 4 मिनिटाच्या हौशी पाहिजे मला 4 महिने पाळणं पाळणं लोटायला लावसाल.
अहो हे असं आहे तुमचं बघा वहिनी, मी तुम्हाला म्हणलोच नाही अजून की आपण पाळणा पाळणा खेळू म्हणून. हा
मग तुम्ही हे काय करताय? तुम्ही लांब व्हा ना भाऊजी.
मी आपला झुला खेळतोय. तुम्ही असं लईच लईच नवऱ्याला बी असं करता का हो रातच्याला? हा
ओ तुम्ही शांत बसा बरं, माझ्या पर्सनल लाईफ मध्ये पडायचं ना.
पर्सनल लाईफमध्ये नाही पडत, पण पर्सनल तुमच्या ह्याच्यात पडतो ना आपलं.
ओ
मग द्या ना करून वहिनी.
ओ सोडा, मला काय सांगू नका.
हा
ते तेवढं शेवगं काढून देत होते, मला असं वाटलं तुम्ही शेवगं काढून द्याल, त्या तरी लायकीचे आहे.
अहो तुम्हाला माझा शेवगा देतो ना मी, माझ्या झाडाचा शेवगा देतो ना, खाली पाडलेलाच आहे तो.
तुम्ही आलेच जातीवर स्वतःच्या पहिलं. ओ
हा पण मला तुम्ही द्या ना.
भाऊजी सोडा, भाऊजी सोडा,
अहो, वरडू नका वहिनी, कोणी बघितलं तर तुम्हाला किती काय म्हणते? हा हा मला म्हणते ना, मला म्हणते.
मला काही म्हणणार नाही, तुम्हाला म्हणते.
अहो हे वरोटा आहे वरोटा, ह्याच्यात किती मिरच्या कुठल्यात ना तुम्हाला काय माहिती आहे? हा तुम्हाला माहित नाही वहिनी.
मला जायचंय, वाचवा.
हं?
अय सुनबाई, अशी काय कुठं चालली?
कुठं नाही, घरी.
मग घरी इकडं कुठे गेलती?
इकडं होय मा, म्हणजे तुम्ही काय करता इकडं?
आम्ही तुलाच बघत आलो होतो, शेवगा आणायला आलती वाटतं ना शेतात?
हा, तिकडेच गेलते मग रानामध्ये, पण शेवगा काय भेटला नाही, कवळाचा आहे आणि
मग अशी काय बिचकलवणी करायला लागलीस?
काय ना, यांना उशीर झालाय, परत ओरडत बसतील माझ्या नावाने, स्वयंपाक करायचाय.
हा, मग त्याला स्वयंपाक करायचा, डबा द्यायचा, जेवणाची तयारी करायची सोडून तू इतका उशीर इथं काय करतीस?
अहो, तुमच्याच लेकाला शेवगा खायचा होता.
हा, मग अशी काय करायला लागलीस? मग शेवगा खायचं कुठं आहे? शेवगा कुठं आहे?
नाही भेटला, कवळाच आहे शेवगा.
आता कवळा मग निबर बघून तोडायचा ना.
माझा हात नाही पुरत.
मग मग काय शेवगा आणलाच नाहीस तू?
नाही आणला, आणि तुमच्या लेकाला शेवगाच खायचाय. बरं, मी जाऊ का?
हा, मग दुसरं काय ती कर ना, तोवर ती काय डबा न्यायचा तसंच राहील उपाशी. बरं जा आता, इथं वाट बघत माझं तोंड बघत थांबू नको. घरी तुझी सासू बी वरडायला लागले.
काय म्हातारीची किरकिर असते काय.
अच्छा, या पोरींचं काय खरं नसतं बाबा, कुठे गेले काय माहिती. अय रंग्या, तू इकडं कुठे गेलतास?
आ. मी होय?
हा.
हलवाया.
काय?
झाड शेवग्याचं.
अरे पण उन्हात तर पडायला तू कशाला झाड हलवायला गेलतास?
बाजार शेवग्याला लय आहे ना, शेवग्याला बाजार वाढलेला आहे लय.
मग एवढा धडपडत कशाला पळत यायला लागलास?
शकाटा शकाटा इसरलो ना.
हा?
शकाटा इसरलो आणि बारका शकाटा नेला होता, त्यो मोडला, कचा मोडला शेवगा माया.
अरे काय बोलतोस, काय ज्ञान गेलंय का मातीत का काय?
मी मी येतो नंतर मग.
ही टोपी कशी काय नाही, सुनबाई गेली आहे, त्याच्या मागे ही बी गेलंय, येडे झालेत काय? काय कळत, सुनबाई इकडून झाली, ह्यानं बी इकडूनच आला. थांबा, बघू तर ही कुठं काय करते कुमारी.